हे अतिशय हॅन्डसम गुड लुकिंग चार्मिंग गाय अभिषेक आमकर तुम्हाला दोघांचं पण परत एकदा स्वागत <laughs> आणि तूही रे माझा मित्रवा या मालिकेबद्दल जर का बोलायचं झालं तर शर्वरी काय अगं म्हणजे दरवेळेला प्रत्येक प्रोजेक्ट साठी वेगवेगळी भाषा शिकूया तसं ठरवलंय का तू इथे एक इंदोरी भाषा तू बोलते असं मला कळलंय येस uh, येस yes, ईश्वरी yes. देसाई हे कॅरेक्टर uh, मी करतेय आणि ही uh, इंदोरची आहे पण या सगळ्यासाठी आता सगळ्यांना माहितीच आहे की माझं हिंदी अजिबात चांगलं नाही आहे आणि ते धिंगाणा किंवा या आपल्या स्टार प्रवाहाच्या रिॲलिटी शोजमधून हे सगळ्यांना कळलेलं आहे पण तरीसुद्धा स्टार प्रवाहाने एवढा माझ्यावरती विश्वास दाखवला आणि हिंदी म्हणजे अक्षरशः मधली वाक्य सगळी हिंदी आहेत इंदोर ही थोडी भाषा आम्ही घेतलेली आहे तर इतका त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला की मी ते करू शकेन त्यासाठी खूप खूप खुँ, खूप थँक्यू आणि तो विश्वास मी सार्थ करण्याचा सा नक्कीच प्रयत्न करेन आणि यासाठी सगळ्यात मेन आमचे जे महेश तागडे आमचे जे प्रोड्युसर आहेत आणि जितेंद्र गुप्ता हे इंदोरचे आहेत आणि त्यांनी मला खूप मदत केली या सगळ्यासाठी म्हणजे त्या तिकडचे काही शब्दविशिष्ट जे ईश्वरीच्या तोंडी आहेत त्यामुळे मजा येते काहीतरी नवीन करायला परत एकदा नवीन भाषा नवीन कॅरेक्टर नवीन रील्स तुला <laughs> येस येस आणि ईश्वरी ही खूप बडबडी आहे धडपडी आहे आणि खूप बडबड करणारी फिल्मी आहे भयंकर फिल्मी आहे ही आणि या तुझी रे माझा मित्र या मालिकेमध्ये ईश्वरी आणि अर्णव यांची आणि थोडीशी गोड लव्ह स्टोरी असं सगळं बघायला मिळणार आहे त्यामुळे बघायला विसरू नका तुही रे माझा मित्र तेवीस डिसेंबर पासून रात्री साडे दहा वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर हो क्या बात है? मला वाटतं की यु नो काही लव्ह स्टोरीज असतात ज्या हेटरेट पासूनच सुरू होतात आणि ऑपोजिट अॅट्रॅक्ट असं म्हणतात ना ते उगाच नाही म्हणत म्हणजे इतके विरुद्ध स्वभाव असणारे दोन लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा आता काय त्यांची प्रेम स्टोरी लव्ह स्टोरी रंगती आहे ते आम्हाला बघायची उत्सुकता आहेच आणि त्यासाठी अभिजीत तू काय सांगशील फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू सो मच फॉर हॅव्हिंग अ आणि अशी जी एंट्री झाली आमची दिस वॉज अनएक्सपेक्टेड अँड ऑसम म्हणजे असं सनसेट आहे हे hey, फार माझ्यासाठी फार असं एक uh, ड्रीम सिक्वेन्स होता आणि जसं की सगळे चेकबॉक्स हळूहळू टिक होत आहेत तसं एक हा चेकबॉक्स माझा टिक झाला आता सो आय एम ट्रुली ऑनर्ड अँड एक्सायटेड टू बी पार्ट ऑफ दिस फॅमिली स्टार प्रॉवर मी पुन्हा एकदा काम करतो आहे आय एम सो एक्सायटेड आणि खूप मजा येते काम करताना मला खूप काही बोलायचं आहे थँक्यू सो मच सतीश सर आय ऑलवेज वॉन्टेड टू वर्क विथ यू मी तुमच्या टिकटिक वाजू डोक्यात त्या गाण्यापासून तुमचा आणि फिल्... त्या फिल्म त्या फिल्मसाठी so, मी ऑडिशन पण दिलं होतं सो इन अ वे मी इनडिरेक्टली का होईना आता तर डिरेक्टलीच मी आत्ता तुमच्यासोबत काम करतो आय एम सो हॅपी अँड थँक्यू सो मच मला ही ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल आणि थँक्यू सो मच महेश सर जितेंद्र सर खूप मजा येते तुमच्याबरोबर काम करताना मी मला डे वनपासून असं वाटत नाही की मी नवीन शो करतोय मला असं वाटतं की मी आधीपासून या सगळ्यांना ओळखतो आणि मी याच्या आधी पण खूप सीन्स केले किंवा सरांसोबत काम केलंय सो एक सेन्स ऑफ सिक्युरिटी टाईप्स मला तिथे मिळते सो आय एम सो हॅप्पी अँड खूप आय बीन व्हेरी फॉर्च्युनेट की मला खूप चांगल्या चांगल्या कलाकारांसोबत काम करायला मिळतंय शर्वरी आहे स्वातीताई आहेत रुपल मधुरा आशू खूप जण आहेत खूप मजा येते काम करताना सो आय एम सो हॅपी आणि आय आय एम शुअर की uh, see, uh, ही सी हा जो शो आहे तो ऑडियन्सला रेझोनेट करेल व्यवस्थित आणि खूप मजा येईल त्यांना सुद्धा बघताना बेसिकली इट्स आय हेट टू लव्ह यू अँड आय लव्ह टू हेट यू काइंड ऑफ लव्ह स्टोरी आहे सो हेट पासून त्यांची सुरुवात होते आणि ते तो जो आर्क आहे तो लव्हपर्यंत कसा जातो जातो की नाही किंवा काय होतं त्यांचं पुढे सो so, ही बेसिकली स्टोरी आहे सो खूप मजा येणार आहे सरोवरी मला पकडते बसून कारण ती तिथेच रडत होती की अरे काय हे मला माहित नाही कसं मी जाणार मला पाण्याची भीती वाटते पण आय काम ना ओके ते म्हणतात ना की पाण्यात पडले की पोहायला माणूस शिकतो त्यामुळे काळजी करू नको मी, मी तिला सेम सांगितलं पण ती म्हणाली पाण्यात पडल्यावर पोहे पर्यंत जर आपण राहिलो सर काय करायचं असं कसं अख्खा मीडिया आहे धावून आला असता तुझ्यासाठी अर्थात पण मालिकेबद्दल सांगायचं झालं तर आता काय ना मला सांगा की जर का गब्बर नसला असता तर जय आणि विरू आपल्याला इम्प्रेस करू शकले असते का मला सांगा जर का कवट्या महाकाळ नसला असता तर लक्ष आपला धडाकेबाद झाला असता का बरं शान मूवी मध्ये आपल्याला त्याचं नाव काय शाकाल हा तो लक्षात आहे पण हिरोचं नाव आठवतंय का बरं गजनी हा सिनेमा त्याचं नावच विलनचं आहे आमिर खानचं नाव आठवून बघा बरं नाही आठवणार लवकर आणि जर का मला सांगा शालिनी नसली असती तर सुख काय असतं हे जयदीप आणि गौरीला सुख म्हणजे नक्की काय असतं ह्यात कळलं असतं का इन शॉर्ट देखो भाई ऐसा आहे की बाबू मोशाय फिल्म हो सिरियल हो या फिर कोई हिरो हो तभी बडा होता है जब विलन दमदार होता है यासाठीच एक दमदार एंट्री कहानी में ट्विस्ट आपण जोरदार टाळाने स्वागत करणार आहोत